शेतकरी मित्रांनो नमस्कार, महायोजना दूतमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, तुम्हाला यापुढे शासकीय योजनाचा लाभ घ्यायचा असेल, शासकीय अनुदानाचा लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला फार्मर ID हा 15 एप्रिलपासून हा कंपल्सरी करण्यात आलेला आहे. ज्या शेतकऱ्यांकडं फार्मर ID नाही आहे, ज्या शेतकऱ्याकडं ॲग्रिस्टेक कार्ड नाही आहे, यापुढे त्यांना शासकीय योजनेचा जो आहे तो लाभ घेता येणार नाहीत. आता याच्यामध्ये नेमक्या कोणत्या कोणत्या योजनेचा लाभ घेता येणार नाही आणि कोणत्या योजनेसाठी फार्मर ID जे आहे ते कंपल्सरी केलेलं नाही आहे आणि याची तारीख वगैरे कधीपर्यंत आहे नोंदणीची, ह्या सगळ्या गोष्टीची माहिती जी आहे ते आजच्या या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत पाहण्याचा प्रयत्न करा आणि महायोजना दूतवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा मित्रांनो, 11 एप्रिल रोजी शासनानं एक GR काढला आणि त्यामध्ये असं सांगितलं की आता कृषी विभागामार्फत ज्या राबवल्या जाणाऱ्या योजना आहेत त्यासाठी सर्व बाबीसाठी सर्व गोष्टीसाठी जे आहे ते जे फार्मर ID आहे, जे ॲग्रिस्टेक कार्ड आहे ते कंपल्सरी केलं जाणार आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टीसाठी ते लागणार आहे. आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची बाब म्हणजे DBT अंतर्गत, महाDBT अंतर्गत जेवढ्या काही योजना शासनातर्फे राबवल्या जातात, शासनामार्फत राबवल्या जातात, त्या सर्वच योजनांसाठी जे आहे ते ॲग्रिस्टेक कार्ड जे आहे ते कंपल्सरी केलं जाणार आहे. त्या फॉर्म भरतानाच तुम्हाला ॲग्रिस्टेक कार्ड, ॲग्रिस्टेक नंबर जे आहे ते त्या ठिकाणी तुम्हाला नमूद करावा लागेल. त्यासाठी जे काय आहे ते पोर्टल आता मेंटेनन्सवर घेतलेलं आहे. 15 एप्रिलपासून हा जे पोर्टल आहे ते पूर्ववत सुरळीतरित्या चालू होणार आहे. त्यामध्ये ॲग्रिस्टेक फार्मर IDचं नमूद करण्यासाठी त्या ठिकाणी ते अपडेशन जे आहे ते चालू आहे आणि सर्व शासकीय विभागाच्या शासकीय योजनेच्या ज्या वेबसाईट आहेत त्यावर सुद्धा जे आहे ते या गोष्टीचं अपडेशन चालू आहे. आता याच्यामध्ये सर्वात महत्त्वाची योजना म्हणजे पोकरा योजना. पोकरा योजनेसाठी सुद्धा ते लागणार आहे का? तर होय, पोकरा योजनेसाठी सुद्धा तुम्हाला फार्मर ID हा कंपल्सरी करण्यात आलेला आहे आणि फार्मर ID हा त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला लागेलच. तर या फार्मर ID नोंदीसाठी तुम्ही जे आहे ते जवळील CSC centre असो, तुमच्या गावामधील कृषी सेवक असो, तर त्याकडे जाऊन तुम्ही त्याची नोंद करू शकता. आता भरपूर शेतकऱ्यांनी जवळपास त्याच्या नोंदी केलेल्या आहेत. शेतकऱ्यांना आता कार्ड येणं सुद्धा चालू झालेले आहेत. काही शेतकऱ्यांच्या त्याच्यामध्ये त्रुटी होत्या, त्या आता दुरुस्तीसाठी सुद्धा ते चालू झालेलं आहे. ते तुम्ही दुरुस्ती वगैरे सुद्धा तुम्ही करू शकतात. परंतु एकंदरीत आता जे काही आता उद्याच्याच 15 एप्रिल पासूनच तुम्हाला जे आहे ते हे नवीन जसंही आता DBTचं पोर्टल, महाDBT पोर्टल ऑन होईल किंवा आता पोकराचे काही 0 डेज चालू झालेले आहेत. पोकरा योजना पण आता लवकरच सगळ्याच ठिकाणी राबवल्या जाणार आहेत, कारण सूक्ष्म नियोजन वगैरे गाव लेवल, गाव पातळीवर जे नव्याने गाव त्याच्यामध्ये ॲड झालेले आहेत ते सगळे त्या ठिकाणावर चालू आहे. आणि पोकराची साईट सुद्धा मेंटेनन्सवर घेतली आहे, त्याच्यामध्ये काही नवीन गावाचा डेटा ॲड करणं असो किंवा मग इतरत्र ज्या काही नवीन योजना आलेल्या आहेत तर त्या त्याच्यामध्ये ॲड करणं असो, त्या सगळ्या गोष्टीची जी आहे ते बॅकएंडला त्या ठिकाणावर कामं चालू केलेली आहे शासनानं. आणि लवकरच जे आहे तर ह्या जे आहे ते पूर्ववत म्हणजे सुरळीतरित्या पोकरा असो किंवा महाडीबीटी असो, ह्या सगळ्या त्या ठिकाणी चालू होणार आहे. आणि जशाही ह्या वेबसाईट चालू होणार आहे तर त्यासाठी त्या ठिकाणी तुम्हाला प्रोफाईल अपडेशनमध्ये असो किंवा फॉर्म भरताना असो की तुम्हाला प्रत्येक ठिकाणी जे आहे ते फार्मर युनिक ID जो टाकण्यासाठी एक कॉलम दिला जाईल, त्या ठिकाणी तुम्हाला कंपल्सरी तो आहे तर तो फार्मर ID टाकावा लागणार आहे. तर त्यामध्ये जे आहे ते फार्मर ID मध्ये जे तुम्ही सातबाराचा जो डेटा दिलेला आहे त्या ठिकाणी जे कुटुंब चे जे नावं त्या ठिकाणी आपल्याला जे ऑनलाईन दिसत होते ते दिले आहेत, तर ते यापुढे त्या ठिकाणी सुरळीत होणार आहे. आणि ते तुम्हाला जे काही प्रॉब्लेम फेस करावा लागत होते ते प्रॉब्लेम यासमोर येणार नाहीत. त्यासाठी जे आहे ते हा जो कार्ड आहे तो हे त्या ठिकाणावर तुम्हाला कंपल्सरी करण्यात आलेले आहे. आता यापुढे त्या शासकीय योजनेचा जर लाभ घ्यायचा असेल तर तुम्हाला 100% हे फार्मर युनिक ID म्हणजेच ॲग्रीस्टेक कार्ड लागणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी बनवलेत त्या शेतकऱ्यांचे कार्ड आता येणं सुरू झालेले आहेत. तुम्ही कार्ड डाउनलोड सुद्धा करून बघू शकता. ज्या शेतकऱ्याच्या चुका झालेल्या आहेत चूक दुरुस्ती करण्यासाठी तुम्हाला सुद्धा त्याच्यामध्ये ऑप्शन आलेले आहेत. आणि ज्या शेतकऱ्यांनी कार्ड आणखीन बनवले नाहीत ते जवळील CSC सेंटरमध्ये जाऊन तुम्ही ते तुमचं जे काही फार्मर ID आहे तर त्या ठिकाणावर तुम्ही बनवू शकता. फार्मर ID बनवण्यासाठी फक्त आधार कार्ड आणि सातबारा, म्हणजे सातबारा नसली तरी चालेल, तुमचे गट नंबर एवढेच डॉक्युमेंट त्या ठिकाणी लागतात. आधार कार्डला मोबाईल नंबर लिंक असावा लागतो कारण त्याच्यावर OTP येतो, तो घेऊन तुम्ही CSC सेंटरला गेल्याच्या नंतर तुमचं जे काय आहे ते ॲग्रीस्टेक कार्ड त्या ठिकाणी बनतं आणि इथून पुढं सर्वच शासकीय कामासाठी जे आहे ते ते कार्ड कंपल्सरी लागणार आहे. आता सर्वात महत्त्वाची म्हणजे योजना म्हणजेच मागेल त्याला सोलार योजना आणि सोलार योजना, या योजनेसाठी हे कंपल्सरी केलं जाईल का आणि कंपल्सरी केलं आहे का? तर बघा मित्रांनो, या योजनेसाठी अद्याप तरी असं GR मध्ये कुठेही नमूद केलेलं नाही की या योजनेसाठी हे नमूद केले म्हणजे कंपल्सरी केलेलं आहे म्हणून, परंतु 100% या योजनेसाठी सुद्धा ॲग्रीस्टेक कार्ड फार्मर ID हा कंपल्सरी केला जाऊ शकतो, कारण सर्वच योजना ज्या आहेत ते कृषी विभागाच्या आहेत. आता ही जे आहे ते योजना म्हणजे ऊर्जा विभागाकडून आपण म्हणतो हे दिलं जातं, परंतु हे सगळ्या गोष्टी ज्या आहेत ते कृषी रिलेटेड आहेत. त्याच्यामुळं <clears throat> कारण शेतकऱ्याच्या जो काही महसूल डाटा आहे म्हणजे सातबाराचा डाटा आहे त्याच्या रिलेटेड आहे, त्याच्यामुळं या योजनेसाठी सुद्धा जे आहे ते फार्मर युनिक ID हा कंपल्सरी केला जाऊ शकतो. त्यामुळं सर्व शेतकऱ्यांनी जे आहे ते हे फार्मर ID काढून घ्या. ज्या शेतकऱ्याचे बाकी असतील त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचे PM किसान असो, नमो शेतकरी योजना असो, इतरही अनुदानित योजना असो, यासाठी तर हे पुढील हप्ते जे आहेत ते हे जर नसेल तुमच्याकडं फार्मर युनिक ID तर तुम्हाला हा हप्ता सुद्धा येणार नाही. आताचे हप्ते जे जमा झालेले आहेत परंतु याच्यामध्ये हा हप्ते येणार नाहीत. त्यास पुढे जे आहे ते तुमचे पीक विमा आहे, पीक विम्यासाठी सुद्धा तुम्हाला हे सगळं कंपल्सरी केलं जाणार आहे. आता जे आहे ते म्हणतात 1 रुपयामध्ये पीक विमा झाला, बंद झाला वगैरे ह्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याविषयी सुद्धा आपण डिटेल व्हिडिओ आपण घेणार आहोत. सध्या तर कृषी मंत्री आपला पिसाळलेला आहे, शेतकऱ्याच्या अपमानावर अपमान करत चाललेला आहे. त्या ठिकाणी शेतकऱ्याला कधी भिकारी म्हणतो तर कधी कर्ज काढून लेकरा बाळाचे लग्न करतो म्हणतो, तर का तुम्ही एकच पीक लावतो म्हणतो, हे सगळं बारा भानगडी आता याच्या आपल्या कृषी मंत्र्याच्या सध्या स्थितीत चालू आहे. नेमका आता शेतकऱ्याच्या जे योजना आहेत याच्याकडे कधीही त्यांचं लक्ष लागतं आणि कधी या योजना सुरळीत आणि कधी शेतकऱ्यांसाठी खुल्या करून दिल्या जातात ते आता आपण येणाऱ्या काळात बघणारच आहोत. तुर्तास तरी या ॲग्रीस्टेक कार्ड जे फार्मर युनिक ID आहे याच्या संदर्भातलं हे छोटंसं एक अपडेट होतं, जे 11 एप्रिल रोजी एक GR निघाला होता, त्या संदर्भात थोडीशी थोडक्यात माहिती देण्याचा प्रयत्न केला. माहिती कशी वाटली आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे अद्याप जर फार्मर ID बनले नसतील तर तुम्ही जवळील CSC सेंटरवर जाऊन तुमचे फार्मर ID त्या ठिकाणावर तुम्ही बनवून घेऊ शकता. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.